आपल्या आहारामध्ये दररोज आपण हेल्दी काहीतरी ॲड करण्याचा प्रयत्न करतो, पण दररोज दररोज काही ते शक्य होत नाही. मग अशा वेळेस कामाला येतात त्या म्हणजे चटण्या. एकदा करून ठेवल्या की आरामात 15 दिवस चालतात. PCOD असो किंवा मासिक पाळीचा त्रास किंवा केस गळतीचा त्रास, या सगळ्या आजारांवरती ना आपण खूप सारे वेगवेगळे प्रोडक्ट्स ट्राय करतो, पण कधी आतून आपण ते ट्राय केले का? नाही केले. वरतून काही वापरलं तर त्याचा एवढा काही इम्पॅक्ट जाणवत नाही, पण आतून आपण आपल्या शरीराला न्यूट्रिशन दिलं तर खूप चांगले फरक जाणवतात. त्यातनंच आज ही आरोग्यदायी चटणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या चटणीसाठी ना मी इथे एक वाटीचं मेजरमेंट सेट केलेलं आहे. त्याच वाटीने आपण इथं सर्व जिन्नस घेऊया. तर इथे अगदी छोटी वाटी आहे, तर एक्झॅक्ट मेजरमेंट बघितलं तर हा पाव कप भरतं. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर तुम्ही पाव कप घेऊ शकता. तर मी काय केलंय, एका कढईमध्ये पाव कप मुगाची डाळ आणि पाव कप उडदाची डाळ घातलेली आहे. या डाळींना आपल्याला मंद फ्लेमवरती अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. छानसा सुगंध दरवळायला लागला की लगेचच काढून घेऊयात. बघू शकतात कलर वगैरे काहीही चेंज केलेला नाही, फक्त खरपूस भाजून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 4 टेबलस्पून इथे अळशीच्या बिया घालायच्या आहे. या आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या असतात आणि खूप जास्त लाभदायक असतात. सोबतच 3 चमचे मी इथं पांढरी तीळ घातलेली आहे. पांढरी तीळ एक छान असं कॅल्शियमचा सोर्स आहे, दररोज खाण्यामध्ये येत नाही म्हणून चटण्यामध्ये घालून आपण यांचं सेवन करू शकतो. सोबतच अर्धा चमचा मी इथं सोप घातलेली आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला 2-3 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातले आणि अगदी पाव चमचा मी इथं मेथीदाणा घातलेला आहे. सोबतच अर्धा चमचा ओवा घालूयात, जेणेकरून हे पचायलाही खूप सोपं जाईल. आता ही सर्व जिन्नस आपल्याला मंद फ्लेमवरती कमीत कमी 5 ते 7 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामध्ये जी काही जिन्नस घातलेली आहे ही खूप जास्त हेल्दी असतात आणि खाण्यामध्ये येत नाही, म्हणून अशामध्ये आपण चटणीमध्ये ॲड करून ते ॲड करू शकता. आता सगळ्यात शेवटी मी इथं 1 चमचा खसखस घातलेली आहे आणि अगदी 1 मिनिटासाठी याला परतून घेऊयात आणि लगेचच काढून घेऊयात. हे सर्व जिन्नस अगदी खरपूस भाजून घ्या, जेणेकरून यामध्ये मॉइश्चर वगैरे राहायला नको. आता त्याच कढईमध्ये मी एक छोटी वाटी म्हणजे पाव कप भरून लसूण घातलेला आहे. आता हे जे लसूण आहे हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण याने आपल्या चटणीला खूप छान फ्लेवर येतो. छानसे डाग पडायला लागले लसूणला की लगेचच यामध्ये आपण पाव कप शेंगदाणे घालूयात. आता काय होतं, तुम्हाला जर ही चटणी खूप जास्त दिवस टिकवून ठेवायची असेल ना, तर हे काय होतं माहिती का, शेंगदाण्यामधनं ना कुवट वास यायला लागतो. मग अशा वेळेस काय करायचं, शेंगदाणे तुम्ही घालूच नका, नाही तर घालायचं असेल ना अगदी खरपूस असं भाजून घ्या. कच्चे राहिले तर यातनं कुवट वास येईलच. आता यामध्ये आपण पाव कप डाळ्या घालूयात म्हणजे डाळवं, यांनाही आपण 1 मिनिटासाठी परतून घेऊयात. सगळ्यात शेवटी इथं मी पाव कप डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, यालाही हलकंसं कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात.
या ठिकाणी तुम्ही जे काही नारळ तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घालू शकतात. आता लगेचच काढून घेऊयात. तर इथे सर्व जिन्नस मी भाजून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला कम्प्लिटली थंड करायची आहे. गरम असतानाच तुम्ही याला जर दळून काढलं ना तर काय होईल माहिती का, याला ना मॉइश्चर येईल ज्यावेळेस आपण दळू त्यावेळेस, आणि लवकर चटणी खराब होईल. तर तसं होऊ नये म्हणून कमीत कमी अर्धा एक तासासाठी याला व्यवस्थित थंड करून घेऊयात. तर अर्धा तास झालेला आहे, व्यवस्थित थंड झालेली आहे सर्व जिन्नस, लगेचच दळून घेऊया. तर दळण्यासाठी काय करायचंय, आपण जे काही डाळी यामध्ये घातलेल्या आहे जसे की मुगाची डाळ आणि उडदाची डाळ आणि दुसऱ्या बॅचमधील जे काही भाजलेले असे दोन्ही बॅच आपण एकत्र दळून घेऊयात. काय होतं, याला दळण्यासाठी ना थोडा वेळ लागतो आणि जर आपण सगळं एकत्र दळलं तर सगळं एकदम पूड होऊन जाईल. म्हणून काय करायचंय आपल्याला, हे जे डाळी आहेत ना याला अगदी रवाळ असं दळून घ्यायचंय. आणि ना आता हे छान रवाळ झालंय की यामध्ये आपण जे काही लसूण आणि डाळवं शेंगदाणे हे काही होते ना ते आता यामध्ये घालायचं आहे. हे जर तुम्ही एकत्रच दळलं असतं ना तर डाळी तशाच राहिल्या असत्या अख्ख्याच्या अख्ख्या आणि ते दाताखाली येऊन कचकच लागलं असतं. म्हणून अशा छोट्या छोट्या बॅचेसमध्ये यांना दळून घ्या. सोबतच यामध्ये आता तिखट घालूया. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी अधिक करू शकतात. अर्धा चमचा इथं हळदी पावडर घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. तुम्हाला हवे असेल तर ही चटणी तुम्ही चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा तुम्ही पिठी साखर घालून याला बनवू शकता. पण मी इथं तिखटच बनवत आहे म्हणून गोड आणि आंबट काही घातलेलं नाही. झाकण लावून याला अगदी छानसं असं दळून घेऊयात. बघू शकता तयार झाली आहे मस्त अशी आपली चटणी. ही चटणी तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ना आरामात 1 महिना स्टोअर करू शकतात. फ्रीजमध्ये तुम्ही 2 ते 3 महिने आरामात एन्जॉय करू शकतात, पण शक्यतो ना 1 महिन्यात ही संपूर्णच जाते, इतकी छान आणि चविष्ट लागते. आणि आपली चटणी इथे तयार झालेली आहे. गरमागरम चपातीसोबत तेल टाकून याला एन्जॉय करू शकतात, खूप छान लागते. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुमचे काही केस गळती, PCOD, PCOS असे काही त्रास असेल ते सुद्धा यामुळे ना तुमचे ओव्हरकम होतील. चला तर मग नेक्स्ट रेसिपीसह भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला subscribe करा, जेणेकरून मला खूप जास्त मोटिवेट फील होईल. चला तर मग पुन्हा भेटूया.